कोंढरे, दगडू काका, सविताताई, अनिल पवार, भाऊ महाराज, सूर्यकांत भाऊ, माऊली, गौरीताई, प्रवीण दानवे, विठ्ठल पडवळ, बाबाजी, सूर्यवंशीताई, भानुदास भाऊ, निकिताताई, कोमलताई, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज गौरीताईंच्या ह्या ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत आणि एक खूप महत्त्वाच्या जागेवर हे ऑफिस खरं तर ताई तुम्ही काढलेलं आहे, कारण इथून प्रचंड लोकसंख्या आपल्या मुळशीची वाढलीच आहे आणि मोठ्या संख्येने लोक इथून जात येत असतात. माझी गौरीताई तुम्हाला विनंती राहील की हे ऑफिस हे ऑफिस नसून प्रत्येक व्यक्तीला हे आपलं माहेर वाटलं पाहिजे. जो व्यक्ती इथून जाईल येईल त्याला कधीही अडचण येऊ नये, पण आली तरी गौरीताईंचं ऑफिस इथे मी जर गेले तर मला तातडीने मदत मिळेल अशी सेवा या ऑफिसच्या माध्यमातून दिली गेली पाहिजे. सातही दिवस ऑफिस उघडं असलं पाहिजे. मुळशीकरांचे कार्यक्रम थोडेसे उशीर असतात, कारण का दूध, घरातली कामं वगैरे असतात ह्याची जाणीव मला आहे. सकाळी सगळे शेतीच्या कामात व्यस्त असतात. ऑफिस एक वेळ थोडा वेळ उशिरा उघडा, पण संध्याकाळी थोडा वेळ उशिरा चालू ठेवा, कारण का इथले लोक पुण्यात कामाला जातात, कधी यायला उशीर होतो. पण ऑफिस उघडण्यामागचं उद्देश पक्षाचा असला नेहमीच असलाय की ती ऑफिस वास्तू पक्षाची नाही, ही मायबाप जनतेची वास्तू आहे आणि तिथे ते जितके जास्त येतील तितका आपल्याला ऑफिस उघडण्याचा आनंद आणि समाधान मिळेल. गौरीताईंचं काम आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे आणि खरं तर मुळशी तालुक्यातल्या आपल्या सगळ्याच महिला भगिनी असतील, म्हणजे सविताताईंना तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हायचा मान मिळालाय. तालुका एक काळ असा होता, तुम्ही अशी भाषणं करायचा की आमचा तालुका लहान आहे, आता हा तालुका लहान नाही राहिलेला. आणि मी महादेव कोंढरेंना अनेक वेळा ही गोष्ट सांगितलेली आहे की चोवीस मध्ये तुम्ही भोरवेल्ला मुळशी मतदारसंघ आहात, पण एकोणतीस मध्ये डिलिमिटेशन होणार आहे, सव्वीस सत्तावीस मध्ये हा मतदारसंघ बदलणार आहे. आणि मी त्या इलेक्शन कमिशनला पत्र लिहून सांगणार आहे की मुळशी तालुक्याचा लोकसंख्या इतक्या वेगाने वाढलेली आहे की त्याच्यासाठी एक वेगळा आमदार हा फक्त मुळशीचा असावा, की दोन अडीच लाख आता ऑलरेडी मतदान आहे, ते अजून काही वर्षामध्ये आणखीन वाढणार आहे. इथे मी महिन्यातून एकदा मुळशीला येतेच येते. आले की मला चांदणी चौकात महादेव कोंढरे भेटतात आणि मी आलं की दर महिन्याला एक तरी नवीन बिल्डिंग जी चाळीस पन्नास मजली आहे अशी दिसतेच दिसते. त्यामुळे लोकसंख्या वाढायला लागली आहे, इथलं राहणीमान बदलायला लागलंय, रस्तेची कामं चालली आहेत, पण काही बायपास करणं अतिशय अर्जंटली गरज आहे. या गोष्टीची मला जाणीव आहे की भुगाव भुकूममधून या संपूर्ण भागात जाताना शनिवार, रविवार आणि संध्याकाळच्या वेळी किती गैरसोय तुमची होते, याच्यासाठी गडकरी साहेबांपर्यंत आम्ही सगळ्यांनी मीटिंग घेतलेल्या आहेत आणि लवकरात लवकर तो बायपास कसा होईल, काही लँड ॲक्विजिशनच्या मध्ये खरं तर तो अडकलेला आहे, नाही तर आतापर्यंत तो झालाही असता. कारण एक चांगली गोष्ट मी गडकरी साहेबांची सांगते, आमचे वैचारिक विरोध एकामेकाचे टोकाचे आहेत, पण आमची वैयक्तिक विरोध नाही. ते कधीही आमचा चेहरा बघून निधी देत नाहीत, ते तुमचा चेहरा बघून निधी देतात. त्यांचं म्हणणं असतं की राजकारणात एकदा इलेक्शनमध्ये टोकाची भूमिका घ्यायची, पण एकदा इलेक्शन झाल्यावर आपण सगळे लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे आम्हाला डीपीडीसी मध्ये काय हाल आहेत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ते अमोल दादा तर माझं नाव बघितलं की पहिली काट बसते, यांना पैसे द्यायचेच नाहीत. आमचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या घरच्यासाठी, मग आमचं कुणाचं घर आहे का मुळशीत? आम्ही मुळशीकरांसाठी निधी मागतो, वैयक्तिक कामासाठी निधी मागत नाही. तरी या सरकारकडून निधी येत नाही. आणि खरं हे नवीन पद्धत सुरू झाली आहे. असं राजकारण कधीही महाराष्ट्रात नव्हतं. अनेक पालकमंत्री पुण्यात येऊन गेले, पण सुडाचं राजकारण कधीच पुण्यात आपण पाहिलेलं नाही. हे नवीनच काहीतरी येतंय. पण ठीक आहे, फार काही दिवस राहिलेले नाही आहेत, दीड दोन महिन्याचा विषय आहे. त्याच्यानंतर आपल्याच विचाराचं सरकार येणार आहे आणि जी कोणी व्यक्ती पालकमंत्री होईल, जसा आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचा मान सन्मान होईल तसा विरोधी पक्षाचाही मान सन्मान होईल. आपण लोकशाही पद्धतीने आपलं सरकार चालेल. आता या गोष्टीची जाणीव मला आहे की महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार हा प्रचंड वाढत चाललाय. आता महिला जास्त दिसतायत म्हणून मी हे बोलते तुमच्यासमोर, कारण मला माहिती आहे जी भेटते ती म्हणते ताई तो तेलाचा भाव वाढलाय. आईन नवरात्राच्या आधी घराच्या तेला बघा सगळ्या जणी हसल्या, बरोबर एकीमेकीकडे बघून म्हणतायत ताईचं भाषण एकदम पोचलं. कारण का मला माहितीये माझी घरी आई आणि सासू किती कटकट करतात ते तेल वाजल्यापासून. दोघींच्या घरात पाऊल नाही ठेवलं की सुरू होतं, केवढी महागाई केवढी महागाई, आता तर तेल पण वाढलं, आता फराळ म्हणतात बघूया फराळाचं बघूया, आधी लग्न कोंढाण्याचं, आधी इलेक्शन, नंतर तुमचा फराळ. पण त्या दोघींना असं असं होतंय की एवढी महागाई, आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला त्याची एवढी झळ बसते तर ह्या राज्यातल्या देशातल्या सर्वसामान्य मायबाप जनतेचे काय हाल होत असतील. पण ही महागाईची परिस्थिती प्रचंड वाढत चालली, लोकसंख्या वाढत चालली आहे, महागाई, बेरोजगारी. आपल्या मुळशीत एवढ्या इन्व्हेस्टमेंट आल्या तरी त्या महादेव कोंड्याचा संपतच नाही.
लाखो लोकांना नोकऱ्या हिंजवडीत मिळाल्या. तुम्ही विचार करा, आपल्याकडे हिंजवडी नसती तर आपलं काय झालं असतं? पिरंगुटची एम I D C आदरणीय पवार साहेबांनी काढली नसती तर काय झालं असतं? काय केलं असतं आपल्या पोराने? आणि किती वर्ष मी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मागे लागलोय की मुळशीमधल्या ट्रॅफिकचा मार्ग काढा, हिंजवडीचा ट्रॅफिकमध्ये लक्ष घाला. हे सरकार लक्ष घालत नाही. तीन मोठे रस्ते तरी आपल्या काळात झाले महाविकास आघाडीच्या काळात, पण आणखीन रस्त्यांची गरज आहे. ते अपूर्ण असल्यामुळे किंवा खड्डे में रस्ता की रस्ते में खड्डा हे माहिती नाही. ही परिस्थिती आज इथे पण आपल्याला नेहमी खड्डे असतात इथे, आहे की नाही बरोबर परिस्थिती? मग हा निधी जातो कुठे हो? पैसे तर आपण भरतो ना पुरे. तुम्ही तर सगळे टॅक्स भरता, मी पण टॅक्स भरते, आपण टॅक्स भरतो, आपण टॅक्स भरतो, त्याच्यातून निधी येतो, त्याच्यातून यांच्या स्कीम चालतात. आजच मला पत्रकारांनी प्रश्न विचारला, पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की माननीय गडकरी साहेब असं म्हणाले की असाच जर निधी सरकार वाटप राहिलं तर महाराष्ट्राचं सरकारचं सगळं दिवाळं निघेल. हे मी म्हणत नाहीये, गडकरी साहेब पण म्हणाले. म्हणजे आम्ही तर विरोधकच आहे, आम्ही काही बोललं तरी त्यांना वाटतं आमचं चुकतंच सगळं. चला मान्य, आम्ही चूक चूक आमचं सगळंच चुकीचं, पण गडकरी साहेब तर तुमचेच आहेत ना. पण गडकरी साहेबांचं नेतृत्व हे राज्याच्या हिताचं फक्त बघतं, ते आपल्यासारखा मोठा विचार करतात. अरे विरोधक असला तरी काय झालं, तो दिलदार असला पाहिजे. बडे दिल का होना चाहिए, तभी बडा नेता बनोगे ना जब दिल बडा रखोगे. त्यामुळे आज निधी कुठल्या कुठल्या स्कीम मधून येतोय. आज तर मी अजून त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना अजून पैसे देण्यात आला असं वाचलं वर्तमानपत्रात. आणि गंमत अशी आहे, वृत्त विभाग फायनान्स मिनिस्ट्रीनी सांगितलं की हे देऊ नका, तरी सरकार पैसे वाटते. कुणाचे पैसे आहेत? जनतेचे पैसे. जनतेचे पैसे तुम्ही खिरापत म्हणून तुमच्या नेत्यांना ते तुमच्याकडे राहत नाहीत म्हणून वाटताय, पण त्या जनतेचं काय कराल? नेते तुमच्याकडे पण जनता तुमच्या विरोधात आहे, कारण का तुमचा कारभार चुकीचा आहे. दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कपासाला भाव नाही. कारखान्यांचं तुम्ही बघताय काय पॉलिसी आहे, कधी असं कधी असं. इथेनॉलची पॉलिसी आणली, सगळ्यांना वाटलं चला चांगले दोन पैसे शेतकऱ्याला मिळतील, परत बदलली, परत शेतकऱ्याला जे हक्काचे दोन पैसे मिळणार होते ते नाही मिळणार. मुळशीमध्ये संग्रामदादा आणि मी तुमच्या आशीर्वादाने आम्ही पाच वर्ष ही आणि आधीची म्हणजे टोटल पंधरा वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने संग्रामदादा आणि मी एकत्र काम करतोय. मला या निमित्ताने महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाला शब्द द्यायचा आहे की तुम्ही ताकदीने महाविकास आघाडीच्या काळात एकत्र काम केलं. याही इलेक्शनला जिथे जिथे काँग्रेसचा कॅन्डिडेट असेल तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचा शेवटचा कार्यकर्ता तुम्ही केले त्याच्यापेक्षा गुंजभर जास्त कष्ट करेल, पण तो दिलेला शब्द पाळेल, हेही मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं आहे. त्यामुळे आपण सगळे, विधानसभा काय फार लांब नाहीये, चाळीस पंचेचाळीस दिवसावर मतदान आहे, पण त्याच्यानंतर खरी मोठी लढाई आहे. कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, आणि ही सगळी तुमची इलेक्शन्स आहे आणि ती ताकदीने आपण लढणार आहोत. कारखाना पण लढणार आहोत आणि कारखान्याची परवानगी मी नानांकडून घेऊन आली आहे बोलायची, आणि त्यातून बिना इलेक्शनचा सगळ्यांचा समन्वय करून झालं तर इलेक्शन कशाला पाहिजे? आपल्यातलं आपल्यात, ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात कशाला करायचं असं? आपला कारखाना चांगला चालला पाहिजे, बँक आपली चांगली चालली पाहिजे आणि नवीन नवीन लोकांना संघटनेमध्ये संधी दिली पाहिजे, ह्या मताची मी आहे. ज्याला कोणाला इच्छुक असेल त्यांनी तयारीला सुरुवात करा. जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉर्पोरेशन, कारण का आपलं सरकार आल्यानंतर पहिला निर्णय आपला मुख्यमंत्री घेईल की सगळी इलेक्शन लावणार आहोत आपण, जे काय होईल हारू किंवा जिंकू पण लढेंगे जरूर. तुम्ही बघा मुंबईमध्ये काय झालं, सेनेटचं इलेक्शन झालं, भारतीय जनता पक्ष विरोधात गेली, आदित्य ठाकरे कोर्टात गेले, त्यांच्या आई वडिलांच्या आणि तुमच्या आशीर्वादाने दहाच्या दहा सीट युवा सेना जिंकलेले, हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले. किती अभिमान वाटला आम्हाला. सगळ्यांना वाटत होतं काय राहतंय नाही राहतंय, दहाच्या दहा सीट जिंकले की नाही. आणि गमतीने आपले राऊत साहेब म्हणाले तिथे ईव्हीएम नव्हतं म्हणून दहाच्या दहा आल्या. हा चेष्टेचा भाग झाला. आपण सगळे ईव्हीएमनी निवडून आलेलो आहोत, त्यामुळे कधीतरी अशी एखादी कॉमेंट आली तर थोडी फार सगळं मनाला लावून घ्यायचं नसतं, थोडं हलकं फुलकं पण घ्यायचं असतं. पण तुम्ही सगळे आज मोठ्या संख्येने इथे जमला. गौरीताईंच्या ऑफिसच्या निमित्ताने आपण इथे बऱ्याच दिवसांनी भेटलोय. गौरीताई, तुमच्या या सगळ्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा. जे काही तुमच्या ऑफिसला सपोर्ट, कलेक्टर ऑफिस, कॉर्पोरेशन कुठेही लागेल, पूर्ण ताकदीने माझं पूर्ण ऑफिस हे तुमच्या सगळ्यांच्या बरोबर उभं आहे. पण याही ऑफिसमधून तुम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण ताकदीने आपण करू. मुळशीकरांनी या संघर्षाच्या काळात, एक तर मुळशीकर लढाऊच आहेत, ते मावळेच आहेत, त्याच्यामुळे ते स्वाभिमानी आहेत. त्याच्यामुळे जेव्हा संघर्षाची वेळ आली पूर्ण ताकदीने, मी म्हणला ही गोष्ट खरी आहे, नेते एका बाजूला राहिले आणि कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मायबाप जनता एका बाजूला राहिली. आणि नेता नेता कोण असतो? नेता लोक बनवतात. त्यामुळे शेवटी लोक ज्यांच्या बाजूने आहेत ना, खरं आपण नेते नाहीत, लोक नेते आहेत, आपण त्यांचे सेवक आहोत. हे या इलेक्शनमध्ये दाखवून दिलं या मायबाप जनतेने. आणि तुमच्यासारख्या प्रत्येक मुळशीकरांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, तुमच्या समोर मी नतमस्तक होऊ, तुमचे मनपूर्वक आभार मानून पुढची ही पाच वर्ष तुमच्या सेवेत घालवीन, एवढीच एवढाच आपल्याला शब्द देऊन आपली रजा घेते. जय हिंद.